मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. पुढे मी माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, मोहन भागवत, Ajit Pawar या सर्वांवर बोलणार आहे. सुरुवातीला लक्षात घ्या, ब्रिटिश राजवट आपल्या भारतावर होती, भारतावर नाही जगावर होती आणि ब्रिटिशांचा सूर्य कधीही मावळत नव्हता असं म्हटलं जात होतं आणि ते वास्तव होतं. परंतु मित्रांनो, त्याला अपवाद होता सातारा आणि त्याच्या लगतचे काही जिल्हे आणि तिथं ब्रिटिश सरकारच्या समांतर प्रति सरकार स्थापन केलं होतं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. आणि हे प्रति सरकार एवढं प्रभावी होतं, एवढं प्रभावी होतं, ज्या राजसत्तेचा सूर्य कधी मावळत नव्हता त्या राजसत्तेचं केंद्रस्थान असणारी पार्लमेंट, संसद, त्या संसदेमध्ये, इंग्लंडच्या संसदेमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांचं नाव निघायचं. क्रांतिसिंह नाना पाटलांनी इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते. संपूर्ण जगावर राज्य करणारे ब्रिटिश सातारा, सांगली परिसरामध्ये हतबल झाले होते. या ब्रिटिशाविरोधामध्ये लढणाऱ्या प्रति सरकारची ते इंग्रजाच्या विरोधात लढत आहेत म्हणून विनायक दामोदर सावरकर आणि हिंदू महासभेने अनेक भाषणामधून वारंवार गुंडांची टोळी म्हणून हेटाळणी केलेली आहे. बघा, क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिटिशाविरोधामध्ये, इंग्रजाविरोधामध्ये लढत आहेत म्हणून विनायक दामोदर सावरकर आणि त्यांच्या लोकांनी काय केलेलं आहे, हिनवलेलं आहे. कुणाला? क्रांतिसिंह नाना पाटलांच्या कार्याला, क्रांतिसिंह नाना पाटील यांना आणि इंग्रजांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि मित्रांनो, हे मी संदर्भासह बोलत आहे, स्वतः पुस्तक माझ्याकडे आहे, मी विदाऊट संदर्भ एक शब्दही बोलत नाही. आता मित्रांनो, यांना मदत करणं तर लांबच, लक्षात ठेवा, यांना मदत करणं तर लांबच, तर प्रति सरकारच्या तुफान सेनेचे दोन साथी जी बी लाड आणि नागनाथ अण्णा नाईकवडी यांना अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी दक्षिण साताऱ्यातील वाळवा तालुक्यामध्ये पकडण्यात आलं. त्या भागातील हिंदू महासभेचे प्रमुख कार्यकर्ते सदाशिव कुलकर्णी आणि बाबूराव कुलकर्णी यांनी पोलिसांना खबर देऊन नागनाथ अण्णा आणि त्यांच्यासोबतच्या चाळीस साथीदारांना पकडून दिलं. आणि हेच त्या काळी देशद्रोह करणाऱ्या संघटनेचे लोक आता देशाला राष्ट्रभक्तीचे डोज पाजताना दिसत आहेत. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, पुढे मी जे सांगणार आहे ते अत्यंत भयानक आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या सावरकरांना भारतरत्न पुरस्कार जर दिला गेला तर भारतरत्न पुरस्काराचा सन्मान वाढेल असं विधान साजूक नाजूक असणाऱ्या मोहन भागवत यांनी केलेलं आहे. हे मोहन भागवत असं वरवरून एवढं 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 गोड बोलतात, असं वाटतं की याच्यासारखा शुद्ध सात्विक निर्मळ मनाचा सत्य बोलणारा माणूस या पृथ्वी तलावर सापडणार नाही. अगदी जसे नितीन गडकरी तसेच मोहन भागवत, लक्षात घ्या, हे लोक आणि याला याला आपला बहुजन समाज गुंगतो. यावर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्यावर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना विरोध करणारे कॉमेंट ज्या आहेत त्या बहुजनांच्या आहेत. म्हणजे हे अज्ञान बहुजनामध्ये किती ठासून भरलेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला खोटं बोलायचं नाही. म्हणजे हे बाजारामध्ये खोटं विकतात, पितळाला मुलामा देऊन सोनं म्हणून विकतात, परंतु आपल्याकडे सोनं आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांसारखं अस्सल सौ नंबरी सोनं आपल्याकडे आहे. आपल्याला सोन्याला सोनं म्हणूनच विकायचं आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा आपण कमी पडत आहोत. आपल्या सोन्याच्या दुकानामध्ये सुद्धा गर्दी नाही, याचा विचार बहुजन समाज कधी करणार आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, ही मुखबिरी दिली दोन माणसांनी, सदाशिव कुलकर्णी आणि बाबूराव कुलकर्णी. बघा, ह्या इंग्रजांच्या मुखबिरीची प्रतिक्रिया म्हणून सदाशिव कुलकर्णी आणि बाबूराव कुलकर्णी या दोघांचेही तुफान सेनेतर्फे, तुफान सेना कोणाची? क्रांतिसिंह नाना पाटील यांची, त्यांच्यातर्फे हातपाय तोडण्यात आले. बघा, हा इतिहास आहे, किती बहुजनांना माहीत आहे. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा काय लेख आहे मी वाचलेला नाही, त्यांनी तो त्यांच्या पेजवर टाकायला पाहिजे, लक्षात ठेवा. परंतु माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांचा उल्लेख केलेला आहे, पत्री सरकारचा किंवा प्रति सरकारचा विरो उल्लेख केलेला आहे त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये, आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तो लेख मोहन भागवतांनी वाचावा आणि माझ्या माहितीस्तव हीच ती माहिती असावी. बघा, हिंदू महासभेच्या या अशा ब्रिटिश पूरक भूमिकेमुळे थोडाफार असलेला पाठिंबा देखील सामान्य जनतेने काढून घेतला. सामान्य जनता त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये आहे. हे आहेत सावरकर. आपल्याला एक सावरकर माहीत आहेत की बौद्ध धम्माची बदनामी करणारे, लक्षात ठेवा. आपल्याला एक सावरकर माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे. आपल्याला एक सावरकर माहीत आहे छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारे. म्हणजे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची कोश्यारीपेक्षा सुद्धा अगदी खालच्या भाषेमध्ये बदनामी करणारे सावरकर आर एस एसला प्रिय असणं यामध्ये दुमत नाही. कारण आत्ताच तुम्ही भगतसिंह कोश्यारी या नराधमाला छत्रपती शिवाजी महाराजांची आणि महात्मा फुलेंची बदनामी केली म्हणून याला पद्मभूषण पुरस्कार आर एस एसने घोषित केलेला आहे.
आणि याच अनुषंगाने याच आर एस एसला छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली म्हणून, संभाजी महाराजांची बदनामी केली म्हणून, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या विरोधामध्ये कार्य केलं म्हणून, ब्रिटिशांना सहकार्य केलं म्हणून भारतरत्न पुरस्कार भेटत असेल आणि तो पुरस्कार भेटल्यामुळे भारतरत्न या चिन्हाचा सन्मान वाढत असेल तर मित्रांनो, बहुजन समाजाने चाळणीभर पाण्यामध्ये जीव द्यावा. याच्यापेक्षा दुसरं विधान माझ्याकडे नाही. याच्या पुढे मी अजिबात एक शब्दही बोलणार नाही, कारण तुमच्या डोक्यामध्ये भुसा भरलेला आहे. बघा, बहुजन समाज उलट मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीच्या कॉमेंट करत आहे, मी काही कॉमेंट तुम्हाला वाचून दाखवतो. शांताराम वाबळे, बघा शांताराम वाबळे हे नाव मला तर बहुजनामधलं वाटत आहे. मॅक्स महाराष्ट्र नावाचं पेज आहे फेसबुकवर, तेथे आलेली ही कॉमेंट आहे. काय म्हणतात हे, सावरकर खरे देशभक्त होते, तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही होत नसतं. देशातील जनता एवढी दूधखुळी आहे का? तुमचं हे खरं मानायला त्यांना इतिहास चांगलाच माहीत आहे. बघा, आमचाच बहुजन समाज काय म्हणत आहे की मोहन भागवत यांना इतिहास माहीत आहे, सावरकर खरे देशभक्त होते, तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही होत नसतं. यातील एक विधान अगदी सत्य आहे. आज बहुजनाच्या हातामध्ये काय आहे, मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या हातामध्ये काय आहे आणि अजितदादा पवार यांच्या हातामध्ये सुद्धा काय होतं, काही सुद्धा नव्हतं. लक्षात ठेवा, आज सगळी सत्ता मोहन भागवत यांच्या ताब्यामध्ये आहे आणि ही कुणी दिलेली आहे, असल्या बहुजनांनी दिलेली आहे आणि बहुजनच बहुजनांच्या नेत्यांना दूधखुळा म्हणत आहे. मान्य प्रकाश आंबेडकर साहेब बहुजनांचे नेते आहेत आणि त्यांनाच अजित पवार हे सुद्धा बहुजनांचे नेते होते, त्यांनाच आपलेच लोक, आपलेच बहुजन समाज त्यांना दूधखुळा जर म्हणत असेल तर मित्रांनो याला यामध्ये चूक कोणाची हा सुद्धा खरा प्रश्न आहे. यामध्ये चूक ही बहुजनांचीच आहे, कारण गुलामीमध्ये तुम्ही जगत आहात बहुसंख्य असताना. आजच्या विज्ञान युगामध्ये, टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये तुम्ही गुलामीमध्ये जगत आहात, चूक तुमचीच आहे. मित्रांनो, अजून एक सदाशिव दामोदर पुणेकर नावाचा माणूस आहे, त्याची कॉमेंट मी वाचणार नाही. तो अगदी असभ्य भाषेमध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांना बोलत आहे आणि त्यामुळे ते समोर असतात त्याला दाखवलं असतात, तो फेक अकाउंट आहे खरं अकाउंट आहे काय माहिती. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, श्रीकृष्ण दरन्याव मुनी असं काहीतरी नाव आहे. आता अकाउंट फेक आहे खरं आहे सांगता येणार नाही. लोकांना कितीही खोटं सांगा पण विदा सावरकर यांनी देशासाठी काय हालापेष्टा भोगल्या याची तुम्हाला जाण येणारच नाही. अरे बाबा, या लोकांना एकांगी सावरकर माहीत आहे. मान्य प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा म्हणतात सावरकरांचे दोन चेहरे आहेत, जेलमध्ये जाण्याच्या अगोदरचे सावरकर आणि नंतरचे सावरकर.
जेलमध्ये सावरकरांसोबत अनेक कैदी होते, परंतु उदो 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 फक्त सावरकरांचाच केला जातो. कारण सावरकर ज्या वर्णामध्ये जन्मले होते त्यांचा जन्म हा अशा शिक्षा भोगण्यासाठी झालेला नाही. तेथे मरणारे अनेक जे लोक होते, अनेक जे बहुजन होते, अनेक जे वेगवेगळ्या जाती धर्माचे होते, त्यांच्याशी मात्र देशाला काही देणं घेणं नाही. लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपलेच लोक आपल्या विरोधामध्ये आहेत, आपलेच लोक आपल्या विरोधामध्ये आहेत. काही लोकांना वाटत नाही छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करा, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सहकाऱ्यांना पकडून द्या, त्याला भारतरत्न द्या, अजून काय रत्न द्यायचा आहे तो द्या. आणि सरकारने जर ठरवलं, मोहन भागवत यांनी जर ठरवलं तर कोण अडवणार आहे? गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. आता सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती त्यांचाच विजय झालेला आहे. सगळीकडे त्यांची सत्ता आहे. सगळा मराठा समाज, ओबीसी समाज, दलित समाज, सगळा सगळा समाज त्यांचा गुलाम झालेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो गुलामांना स्वतःचं काही मत नसतं. त्यामुळे मित्रांनो या देशामध्ये काही होणार नाही. आता अजितदादा पवार गेल्यानंतर त्यांचं महत्त्व काही लोकांना कळलं, काही म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला कळलं. परंतु मित्रांनो बघा, अजून हळूहळू हळूहळू परिस्थिती निवळेल. आणि ज्या पद्धतीने आपण क्रांतिसिंह नाना पाटलांना विसरून गेलो, ज्या पद्धतीने आपण तुकाराम महाराजांना विसरून गेलो, ज्या पद्धतीने आपण भगतसिंहांना विसरून गेलो, अगदी त्याच पद्धतीने जनता हळूहळू हळूहळू अजित पवार, अजितदादा पवार यांना विसरून जाईल. अजितदादा पवार हे मोठे होतील, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज मोठे झाले, भगतसिंह मोठे झाले, क्रांतिसिंह नाना पाटील मोठे झाले, महात्मा फुले मोठे झाले, परंतु त्यांचं कार्य, त्यांचे विचार याच्याशी कोणालाही काही देणं घेणं नाही. आणि तेच अजितदादा पवार यांच्या बाबतीत होणार आहे. कारण आपला बहुजन समाजाचा जन्मच गुलामीसाठी झालेला आहे, हे याचं सार आहे. बाकी तुम्हाला काय निष्कर्ष काढायचा आहे तो काढा, कारण तुम्हाला कितीही समजून सांगा, पालत्या घड्यावर पाणी आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.